आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथे आरम नदीपात्रात खालच्या बंधाऱ्यावर अज्ञात मृतदेह आढळल्याने खळबळ. आराई तालुका बागलाण येथील आरम नदीपात्रात खालच्या बंधाऱ्याजवळ अज्ञात मृतदेह वाहून आला असल्याचे समजल्यानंतर खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती मिळताच आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाणे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सटाणा पोलीस स्टेशनला याबाबत कळविले. सटाणा पोलीस स्टेशनचे हवालदार ठोके व खांडेकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली व सदर घटनेचा पंचनामा केला असून सदर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हा पुरुष जातीचा असून अंदाजे वय 40 ते 45 वयाचे व गळ्यात ताईत व लाल दोरा, त्यात घुंगरू लावलेले, उजव्या हाताला काहीतरी गोंदलेले स्पष्ट दिसत नाही. तरी अशा वर्णनाचा इसम कुठे मिसिंग दाखल असल्यास व कोणाच्या ओळखीचा असल्यास तात्काळ सटाणा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस हवालदार ठोके व खांडेकर यांनी केले आहे. सदर मृतदेहाची ओळख पटलेली नाही व हा मृतदेह नदीपात्रात कशा प्रकारे वाहून आला याबाबत कोणीही कारण स्पष्ट झालेले नाही. सदर मृतदेह हा रुग्णवाहिकेतून सटाणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलाय. यावेळी आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित पोलीस मित्र समितीचे बागलाण तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत मोठाभाऊ अहिरे, सामाजिक कार्यकर्ते भारत वानखेडे, संदीप गोसावी, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे प्रेस फोटोग्राफर भालचंद्र अहिरे आदींनी सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदारसह कॅमेरामन भालचंद्र अहिरे, आराई.